नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. कोकण पदवीधर मतदारसंघाचा जो निकाल आहे तो जाहीर झाला आहे आणि आपण पाहिलं तर निरंजन डावखरे जे आहेत त्यांचा विजय झालाय. सतत तिसऱ्यांदा त्यांनी विजयाची हॅट्रिक जी आहे ती साधली आहे. आणि सध्या हा जल्लोष आपण पाहतोय की विविध भाजपातर्फे जे आहे ते संपूर्ण शहरात, संपूर्ण राज्यात जो आहे तो जल्लोष केला जातोय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार किसन कथोरे असणार आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सलग विजयाची हॅट्रिक, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
भाजपच्या माध्यमातून निरंजन डावखरे यांना उमेदवारी दिली. विजयाची हॅट्रिक साधण्याची जी संधी होती ती त्यांनी आज यशस्वी केली. सर्वच मतदारांचे मनापासून आभार मानतो. सगळ्या कार्यकर्त्यांनी युतीच्या माध्यमातून खूप चांगला केलं आणि आज निरंजन डावखरे यांना विजयाची हॅट्रिक करण्यामध्ये झालं. केवळ यश नाही, बहुमताने समोरच्यांची डिपॉझिट जाईल अशा प्रकारचा हा विजय आहे आणि भाजप त्यामुळे ताकदवान आहे हे त्यांनी करून दाखवलं.
निश्चितच आपण पाहिलं तर पदवीधरांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मार्गी लागतील?
खरं जे पदवीधरांचे प्रश्न आहेत ते चांगल्या पद्धतीने सोडवावेत, सभागृहामध्ये चांगल्या प्रकारचा आवाज उठवावा यासाठी निरंजन डावखरे सतत तालिका अध्यक्ष म्हणून बसण्याची त्यांना संधी मिळाली आणि त्यामुळं कुठल्याही आमदाराने तो प्रश्न जर उपस्थित केला, मागणी केली तर पदवीधरांना न्याय दिला जातो आणि दिला जाईल हाच विश्वास देतो आपण.
संपूर्ण महाराष्ट्रात बीजेपीचं वातावरण पुन्हा एकदा निर्माण होत आहे. नेमकं फॅक्टर काय, नेमकी जादू कशी शक्य आहे?
सगळ्यात महत्वाचं असं असतं की राजकारणामध्ये कोणत्याही विचारातून आपण चालून चालत नाही, सर्वसामान्य जनतेला गृहीत धरून पण चालत नाही. आपण त्यांच्याशी नेहमी त्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी न सांगता करावा. त्यांनी न सांगता जर काम केलं तर त्या प्रत्येक मतदाराच्या मनात आपल्याबद्दल एक वेगळी आस्था निर्माण होते आणि त्याचमुळं एक चांगला विजय संपादन करण्याची संधी मिळते. अशा प्रकारचं सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर यशस्वी व्हायला अजिबात अडचण राहत नाही.
निश्चितच जर आपण पाहिलं तर एकीकडे रमेश कीर असतील किंवा एकीकडे निरंजन डावखरे असतील, अशी जी रंगत आपल्याला पाहायला मिळाली, परंतु अखेर विजय जो आहे तो पुन्हा एकदा भाजपचा झालाय. सध्या आपण पाहू शकतो की मी सध्या आहे किसन कथोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनेक कार्यकर्ते जे आहेत, अनेक पदाधिकारी जे आहेत त्या जल्लोषामध्ये आपल्याला सहभागी होताना पाहायला मिळतात. खरं तर विजयाची ही हॅट्रिक म्हणता येईल आणि कोकण पदवीधर मतदारसंघातून हा एक महत्वाचा विजय मानता येईल. म्हणजे सलग तिसऱ्यांदा जे आहे ते या पदावरती बसणार आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये जर आपण पाहिलं तर जल्लोषाचंच वातावरण पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.